Shree Samrajya News.
कल्याण लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीने उडी घेतल्याने चुरस वाढणार. प्रकाश आंबेडकर यांच्या सभेनंतर कार्यकर्त्यांमध्ये भरली ऊर्जा. उल्हासनगरमध्ये वंचितांची जाहीर सभा दसरा मैदानात पार पडली. आंबेडकर यांनी शिंदे व ठाकरे यांच्यावर जोरदार फटकेबाजी केली. भविष्यात ते पुन्हा एकत्र येऊ शकतात, त्यामुळे त्यांना निवडून देणे हा मूर्खपणा ठरेल, असे मत आंबेडकरांनी व्यक्त केले. डॉक्टर मोहम्मद शहाबुद्दीन शेख हे सुशिक्षित व मुस्लिम समाजाचे असल्याने त्यांना लोकसभेवर पाठवा, असे आवाहन जनतेला केले. सभेला सुरुवात करण्यापूर्वी दसरा मैदानात अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. या सभेला जनतेचा प्रतिसाद मिळाला. सारंग थोरातसह वंचितचे ठाणे जिल्ह्यातील कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
मोदींचा फंडा हा एखाद्या दारुड्यासारखा फंडा आहे. मोदीचा फंडा हा एखाद्या दारुड्यासारखा फंडा आहे. दारुड्याला दारू नाही मिळाली तर मग तो काय करतो? घरातली भांडी कुंडी विकायला सुरुवात करतो, बायकोचं मंगलसूत्र मिंगलसूत्र सगळंच विकायला सुरुवात करतोय. मोदी आपल्याला काय सांगतोय की मी आता ह्या देशातली नवरत्न विकणार. अरे बाबा, तू काय विकणार? आपण सुद्धा आपल्या वाडवडिलांचं जे काही सोनं नाणं आहे ते जपून ठेवतो. का जपून ठेवतो? तर एक भावना गुंतलेली आहे की वाडवडिलांचं आहे, त्याला जपलं पाहिजे, एक भावना गुंतल्या आहेत म्हणून आपण जपवतो. आणि दुसऱ्या बाजूला हे आपल्याकडे जपून ठेवलं तर आपल्याला आर्थिक सुरक्षितता येते. आपल्याला आर्थिक सुरक्षितता येते की नाही? वाईट दिवस आला तर माझ्याकडे मोडायला काही ना काहीतरी आहे, मोडायला माझ्याकडे काही ना काहीतरी आहे, त्या शाश्वत होतो मी. आता समजा ते मी मोडलं आणि काहीच शिल्लक राहिलं नाही तर माझी अवस्था काय होते? काहीच नाही. मोदी सुद्धा ज्यावेळेस हे नवरत्न विकेल आणि विकायला लागलेला आहे, माझे इथला असणारा भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत किंवा त्यांच्या पाठिंब्यावरती उभे राहिलेले उमेदवार आहेत त्यांना असणारं आव्हान आहे, या देशाची रेल्वे किती टक्के भारतीय राहिली आहे आणि किती टक्के खासगी झालेली आहे याचं सांगा. तुम्हाला उत्तर देता येत नसेल तर सत्तर टक्के रेल्वे ही प्रायव्हेट झालेली आहे, तीस टक्के फक्त शासनाच्या मालकीची राहिलेली आहे.
त्या दारुड्याची वृत्ती आणि मोदीची वृत्ती एकच आहे की नाही मला सांगा.
मोदी एक गल्लीतल्या गुंडासारखा आहेत काय काय नेमकं आहे याच्या मागचं म्हणणं काय? मोदी
मला माझ्या भाषणातच तुम्हाला उदाहरण दिलं आणि सांगितलंय की गल्लीतला मा गल्लीतला गुंडा जसा वागतो, वसुली करतो, तसंच असणारा इलेक्ट्रॉल बॉन्ड मार्फत वसुली झालेली आहे. हे माझं म्हणणं नाही, हे सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे.
सर, राजन विचारेंना हे केलं, लेटर दिलं का त्यांनी पाठिंब्याचं?
पाठिंब्याचं?
माझ्याकडे काही नाही आहे, त्याच्यामुळे असणारा पार्टी डिसाईड करत असते आणि ते आहे त्याच्यामध्ये.
उद्धव ठाकरेंनी वगैरे?
मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्याकडे काहीच नाही आहे म्हणून.
मोदींची वृत्ती दारुड्यासारखी आहे, काय नेमकं त्याचं म्हणणं काय त्याचं?
मी तेच तर तुम्हाला उदाहरण दिलं की दारुड्या सगळ्या बायकोचं घरातलं सामान विकतोय, तसं हा असताना नवरत्न ज्या कंपन्या आहेत त्या विकायला काढलेल्या आहेत.
चार दिवसा अगोदर स्टेटमेंट दिलं होतं शरद पवारांनी, बीजेपीला फोन केला होता. शरद पवारांचा अजून त्याच्यावर उत्तर नाही आलेलं.
मी बीजेपी मी राजनाथ सिंगला फोन केला होता, त्यांचं अजून उत्तर आलेलं नाही. उत्तर देणं हा त्यांचा आहे, त्यांनी उत्तर दिलं नाही याचा अर्थ सरळ सरळ आहे की लोकसभेच्या निवडणुकानंतर त्यांचे उमेदवार आले तर ते बीजेपी बरोबर जातील, हे व्हेरी क्लिअर इंडिकेशन आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघात मुस्लिम उमेदवार दिलाय आपल्या पक्षातर्फे, आपल्या यामागचं ध्येय काय होतं?
नाही, माझं आमचं ध्येय काही नाही आहे की उमेदवार इथे असताना एक मुस्लिम दिला पाहिजे होता. कारण का सगळेच राजकीय पक्ष मुस्लिम समाजाला डावलतात आहे, जैन समाजाला असणारा डावलतात आहे, ख्रिश्चन समाजाला असणारा डावलतात आहे. हे जे डावलणं जे आहे हे समाज व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून योग्य असं मी त्या ठिकाणी मानत नाही आणि म्हणून आम्ही असणारा जैन समाजाचे उमेदवार आणि मुस्लिम समाजाचे उमेदवार असताना आम्ही त्या ठिकाणी उभे केले. त्याचं कारण आहे की भारत हा सर्वांचाच आहे आणि सगळ्यांचा समान अधिकार आहे, हे दाखवण्यासाठी आम्ही उमेदवारी दिलेली आहे.
आपलं म्हणणं आहे की आश्चर्य आश्चर्य वाटायला नको की निवडणुकीनंतर उबाठा पण त्यांच्याबरोबर जाईल.
मोदीच म्हणतोय, मी कशाला सांगितलं पाहिजे? गॅरंटी मोदीने दिलेली आहे की तो आमच्या बरोबर येणार म्हणून.